लाडकी बहीण लाडका भाऊ पाठोपाठ आता लाडका शेतकरी अभियानाला सुरुवात होणार. बळीराजाच्या कष्टाला योग्य दाम मिळणार. ऊस, कापूस आणि सोयाबीन Maharashtra त या तिन्ही शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या सुमारे 56 लाख आहे. आसमानी संकटांशी दोन हात करून आपला बळीराजा दिवस रात्र कष्ट करून शेतात राबत असतो. त्यातही शेती प्रयोगी खाद्यांच्या किमती शिखरावर पोहोचलेल्या असतात. मजुरीचे वाढलेले दर आणि वाहतुकीचा खर्च करून पिकवलेला माल अगदी कवडीमोल भावात विकण्याची वेळ आपल्या शेतकऱ्यांवर येत होती. आपल्या शेतकऱ्यांवर अन्याय होत असून अखेर परिस्थितीसमोर झुकत अनेक शेतकरी आत्महत्येचा मार्ग स्वीकारत होते. पण आता शेतकऱ्यांचं हेही संकट दूर होणार आहे.
22-23 मध्ये सोयाबीनचा हमीभाव होता 4300, 23-24 मध्ये तो झाला 4600 आणि आता तो झाला जवळपास 4892, म्हणजे जवळपास 4900. मूगच्या संदर्भात तो होता 7755, तो मागच्या वर्षी केला 8858, म्हणजे 803 रुपयांनी मूगचा प्रति क्विंटल या ठिकाणी हमीभाव जो आहे तो वाढवला आहे आणि आता पुन्हा तो 124 रुपयांनी वाढवला आहे. उडीदच्या संदर्भात तो मागच्या वर्षी वाढवला 350 रुपयांनी, या वर्षी वाढवला 450 रुपयांनी. तूरच्या संदर्भात मागच्या वर्षी वाढवला 400 रुपयांनी, या वर्षी वाढवला 550 रुपयांनी. त्याचबरोबर कापूस मध्यम धागा हा मागच्या वर्षी वाढवला 540 रुपयांनी, या वर्षी वाढवला 401 रुपयांनी. लांब धागा मागच्या वर्षी वाढवला 640 रुपयांनी आणि यावर्षी वाढवला 501 रुपयांनी. अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं आणि कृषी क्षेत्रामध्ये होणारी क्रांती बीड जिल्ह्याच्या आणि मराठवाड्यातल्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोचली पाहिजे. पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या राज्याने ठरवलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला 6000 रुपये शेतकरी सन्मान निधी देतात, तर Maharashtra देखील नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत 6000 रुपये देईल आणि त्याचा चौथा हप्ता आज या परळीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललाय. आणि त्याच वेळी आमच्या लक्षात आलं, मागच्या वर्षी दुष्काळाच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले. आम्ही ठरवलं भावांतर योजनेच्या अंतर्गत आपल्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. कॅबिनेटचा निर्णय घेतला, दुर्दैवाने लगेच आचारसंहिता लागली म्हणून आम्ही ते पैसे देऊ शकलो नाही, पण आज ते पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे पैसे हे क्रेडिट करणं त्यांच्या खात्यामध्ये देण्याची सुरुवात याच परळीपासनं आम्ही करतोय, याचा देखील मला अतिशय मनापासनं आनंद आहे.
लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजनेच्या यशानंतर लाडका शेतकरी अभियान राज्यभर सुरू करण्यात येणार आहे. यासोबतच सोयाबीन व कापसाला हेक्टरी 6,000 रुपयांची मदतीसाठीची ई पीक पाहणीची अट देखील रद्द करण्याची घोषणा करण्यात आली. परळी इथल्या कृषी महोत्सवाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात ही घोषणा करण्यात आली. यावेळी सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते वितरित करण्यात आला. इतकंच नव्हे तर सोयाबीन, कापूस शेतकऱ्यांना अनुदानाचे वितरण करण्यासाठी पोर्टलचेही उद्घाटन करण्यात आले. त्यामुळे आता आपला बळीराजा खऱ्या अर्थाने सुखावला आहे, कारण आपल्या बळीराजाच्या कष्टाला योग्य दाम मिळणार आहे.